हरभऱ्याचा जास्तीत जास्त फुटवा कसं होईल, आळी असेल तर आळीचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आणि संपूर्ण असं हरभऱ्याची वाढ असेल, फुटवा असेल, हे सगळं व्यवस्थापन करण्यासाठी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हरभऱ्याची पेरणी करून 20 ते 25 दिवस झालेला आहे आणि 20 ते 25 दिवसाचं झाल्यानंतर हरभऱ्याला आपल्याला पहिली फवारणी या ठिकाणी घ्यायची असते मित्रांनो, कारण की या वेळेला हरभऱ्याला थोडं मर लागत असते आणि हरभऱ्याचा जास्तीत जास्त फुटवा कसं होईल, आळी असेल तर आळीचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आणि संपूर्ण असं हरभऱ्याची वाढ असेल, फुटवा असेल, हे सगळं व्यवस्थापन करण्यासाठी पहिली फवारणी 20 ते 25 दिवसाच्या नंतर ते आपल्याला घ्यायची असते मित्रांनो. तर याला मी आज पहिली फवारणी घेत आहे. तर पहिली फवारणी घेण्याचं कारण मित्रांनो म्हणजे असं अशा पद्धतीनं मर लागत आहे हरभऱ्याला. तर हे मर रोखण्यासाठी आणि जास्तीत जास्त फुटवा कसं येईल यासाठी आपल्याला पहिली फवारणी हरभरा 20 ते 25 दिवसाचा झाल्यानंतर घ्यायचा असतो मित्रांनो. तर माझ्या शेतामध्ये आज मी पहिली फवारणी या ठिकाणी चालू केलेली आहे. तर या फवारणीमध्ये मी कुठले घटक घेतलेले आहेत, कुठलं कीटकनाशक घेतलेलं आहे, कुठलं बुरशीनाशक घेतलेलं आहे, याबद्दल संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. मित्रांनो, मर रोग थांबविण्यासाठी आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे आणि बुरशीनाशक आपल्याला चांगलं घेत असताना त्याच्यामध्ये दोन घटक असलेलं जर बुरशीनाशक आपण घेतलं तर त्याचा चांगला रिझल्ट त्या ठिकाणी येऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी मी रोकोमॅन, रोको कंपनीचं एक रोकोमॅन म्हणून नवीन आलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन घटक आहेत, मॅन्कोझेब 50% आणि थायफोनेट मिथाईल 25% WG फॉर्ममध्ये असं दोन घटक असलेलं हे या ठिकाणी बुरशीनाशक आहे मित्रांनो. तुम्ही हेच घ्या असं काही नाही, कुठलंही बुरशीनाशक घ्या, चांगलं स्ट्रॉंग कंटेन असलेलं असं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी हे रोकोमॅन बुरशीनाशक घेतलेलं आहे आणि ते 20 लिटर पाण्यासाठी त्याचं प्रमाण हे 30 ग्राम आहे मित्रांनो. टॉनिक त्या ठिकाणी घ्यायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी मी पूर्वा कंपनीचं ग्रोवर घेतलेलं आहे. याच्यामध्ये चांगलं अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड असे सगळे घटक आहेत मित्रांनो. तर हे टॉनिक मी घेतलेलं आहे. एक तुम्ही चांगलं टॉनिक घेऊ शकता. अमिनो, फुलविक आणि ह्युमिक असे तीन घटक असलेले टॉनिक तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये घ्या. कुठल्याही कंपनीचं घ्या, त्याच्यामध्ये काही विषय नाही, पण असं चांगलं कंटेंट त्या ठिकाणी असलं पाहिजे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या हरभऱ्यावर एक बारीक बारीक जी आळी आलेली असते ती आळी कंट्रोल करण्यासाठी मित्रांनो आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये असं जास्त कुठलंही स्ट्रॉंग कीटकनाशक घेऊ नका, तेवढी काय जास्त हरभऱ्यावर जर आळी नसेल तर सिंपल तुम्ही कीटकनाशक कुठलंही घेऊ शकता. तर साध्या पद्धतीचं, तर त्याच्यामध्ये तुम्ही क्लोरोफायरिफॉस देखील घेऊ शकता किंवा मित्रांनो आता या ठिकाणी मी प्रोक्लेम घेतलेला आहे. तर प्रोक्लेममध्ये इमामेक्टिन बेन्झॉइड 5% फॉर्ममध्ये आहे तर याच्यामुळं चांगल्या प्रकारे अळीचं नियंत्रण होऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो एक खत देखील घेऊ शकता.
या ठिकाणी मी एक.
खत देखील घेतलेलं आहे. तर ते खत मी घेतलेलं आहे मित्रांनो 19-19 NPK Mahadhan कंपनीचं या ठिकाणी खत घेतलेलं आहे. तर ते खत घेतल्यामुळं अजून थोडं वाढ होणं, हरभऱ्याला चांगलं म्हणजे हिरवीगारपणा, लुसलुसीतपणा अशा सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यामुळे मित्रांनो हे खत घेतलेलं आहे. तर असं खताचं प्रमाण 80 ते 100 ग्राम तुम्ही एका पंपाला घेऊ शकता. आणि कीटकनाशकाचं प्रमाण मित्रांनो 10 ते 12 ग्राम हे 20 लिटरच्या पंपाला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो माझी पहिली फवारणी करताय मी. रोकोमॅन घेतलेला आहे बुरशीनाशक मर रोग थांबण्यासाठी. त्याच्यानंतर चांगला फुटवा असेल, वाढ असेल, पांढऱ्या मुळाची वाढ होणार असेल याच्यासाठी हे टॉनिक म्हणून पूर्वा कंपनीचं ग्रोवर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर NPK खत घेतलेलं आहे 19-19 आणि प्रोक्लेम हे कीटकनाशक घेतलेलं आहे मित्रांनो. हे सगळं कॉम्बिनेशन मी या ठिकाणी आता फवारणीमध्ये हे वापरणार आहे. तर 20 ते 25 दिवसात झाल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने पहिली फवारणी करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मी या संपूर्ण कॉम्बिनेशनसाठी किती खर्च आला हे या ठिकाणी तुमच्यासोबत एक बिलसुद्धा दाखवित आहे मित्रांनो. आता या ठिकाणी पाहू शकता या संपूर्ण 4 घटक घेण्यासाठी मला जवळपास 1250 रुपये या ठिकाणी खर्च आलेला आहे. आणि हे संपूर्ण क्षेत्र एक म्हणजे 1.5 एकरसाठी हे एवढं औषध होऊ शकतो. तर 1.5 एकरसाठी मला 1250 रुपये खर्च या ठिकाणी आलेला आहे. अशाच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या कृषी विकास या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.